वडिला ज्यांनी जन्म दिला त्याचं घर सोडून लग्न करून त्यांच्या घरात जायचं, त्यांचं कुळ वाढवायचं, वयाची हयात म्हणजे शेवटचा श्वास त्यांच्या घरात घ्यायचा, आणि तर त्याच घरातील मोठी व्यक्ती जर म्हणत असेल की तुम्ही मूळ पवार आणि बाहेरचे पवार, हे केवढं त्या महिलांना अपमानित झाल्यासारखे, म्हणजे व्यर्थ आहे. त्या घरामध्ये आपली किंमतच शून्य आहे आणि त्या घरात आपण राहतोय, त्यांचा कुळ वाढवतोय. आणि मुळामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी हे वक्तव्य केलं म्हणून जास्त शॉक आहे, कारण का हेच ते शरद पवार साहेब आहेत ज्यांनी महिला धोरण आणलं, महिलांना सक्षमीकरण केलं, महिलांना राजकारणात आरक्षण दिलं. आणि ते पवार साहेब काल जे कधीही चुकत नाही, परंतु ते काल शब्द बोलून गेले की मूळ पवार आणि बाहेरचे पवार, हे खूप अपमानित आहे. आणि त्याच्यामुळे आजचा जो काही त्यांचा व्हिडिओ आला आहे त्या काहीच बोलल्या नाही, रिॲक्ट झाल्या नाही. आमच्यासारख्या सुना नक्कीच रिॲक्ट झाल्या असत्या, परंतु सुनेत्रा वहिनी एक वेगळ्या आहेत, कुटुंबवत्सल व्यक्ती आहे. त्यांनी त्या पवार घरासाठी काय केलेलं हे पवार कुटुंबापेक्षा महाराष्ट्रालाही माहिती आहे आणि म्हणून त्या भाविक होणे साहजिकच आहे. परंतु आम्ही कालच वहिनींना सांगितलेलं आहे की वहिनी, जरी तुम्हाला तुमच्या घरातून बोललेले असतील तरी समस्त महिला, आम्ही सुना माता तुमच्या सोबत आहोत, काही काळजी करू नका.